नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 436 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4627 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4033 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4476 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4508 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल, आवक 1480 क्विंटलची, कमीत कमी दर 4420 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4665 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 275 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक 14 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4576 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4629 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक 143 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4741 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 4655 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4660 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 4443 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4622 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4645 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल, आवक 565 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. चोपडा सोयाबीन लोकल, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4551 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4672 रुपये क्विंटल.
नागपूर सोयाबीन लोकल आवक 562 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4515 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4731 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 201 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4570 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4670 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक 324 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4671 रुपये क्विंटल. वडूज सोयाबीनचा पांढरा वाण आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 7976 क्विंटलची, कमीत कमी दर 4521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4720 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 202 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4751 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1610 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4775 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1960 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4690 रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक 42 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4570 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4690 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4645 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1185 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4740 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4520 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 1385 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4660 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक 834 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4685 रुपये क्विंटल. भोकरदन सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 58 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 76 क्विंटलची, कमीत कमी दर 3605 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4090 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 172 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4490 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4615 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 514 क्विंटलची, कमीत कमी दर 4385 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4480 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4645 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 77 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4711 रुपये क्विंटल. तेल्हारा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 350 क्विंटलची, कमीत कमी दर 4475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4580 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2000 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 15 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4601 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 213 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. वरोरा कंबडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. वैजापूर शिरूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2604 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4642 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4747 रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 658 क्विंटलची, कमीत कमी दर 4680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4703 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4725 रुपये क्विंटल. हिमायतनगर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 31 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. कळंब धाराशिव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 358 क्विंटलची, कमीत कमी दर 4297 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4740 रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 3001 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 4160 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4858 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 437 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 157 क्विंटलची, कमीत कमी दर 4405 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4610 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 344 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4680 रुपये क्विंटल. देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 17 क्विंटलची, कमीत कमी दर 4812 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4825 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4838 रुपये क्विंटल. तरी होते 23 डिसेंबर 2023 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.